नमस्कार. महाराष्ट्रामधून एक धक्कादायक बातमी येत आहे. मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने जन आंदोलन छेडणारे Manoj Jarange यांच्या हत्येचा कट रचला गेल्याचं पुढे आलेलं आहे आणि त्या हत्येमागची संशयाची सुई धनंजय मुंडे यांच्याकडे जाऊ पाहत आहे हे पण बोलल्या जात आहे. त्याच्यावर शहानिशा किंवा शिक्कामोर्तब होईल, माहीत नाही ते कोणी केलं आणि कशा पद्धतीने केलं, पण महाराष्ट्राचं राजकारण इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकते हे या निमित्ताने पुढे आले आहे. गेल्या अनेक दिवसापासून Manoj Jarange आणि त्यांच्या आंदोलनाला चिरडण्याचा प्रयत्न सातत्याने होऊ लागलेला आहे. धनंजय मुंडे किंवा ओबीसी नेत्यांकडनं ज्या पद्धतीनं घाणेरडं राजकारण या विषयाला घेऊन गेल्या कित्येक दिवसापासून केलं जात आहे त्याचा फायदा होईल असं प्रत्येक ओबीसी नेत्याला वाटतं, पण अलीकडच्या काळामध्ये त्यांना नुकसानीला सामोरं जावं लागतं हेही तेवढंच खरं आहे. कालचंच पार्थ पवार यांचं प्रकरण राष्ट्रवादी गटासाठी ताजं असताना आत्ता पुन्हा धनंजय मुंडेचं हे प्रकरण जर पुढे आलं तर मात्र राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे पाय आणखीन खोलामध्ये जातील यात तीळ मात्र शंका नाही. महाराष्ट्रामध्ये निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या स्वरूपाचे आरोप प्रत्यारोप आणि प्रकरणं पुढे येत असतील तर ते पक्षाला आणि सरकारमध्ये सहभागी असणाऱ्या अजित गटाच्या पक्षाला परवडण्यासारखं निश्चितपणे नाहीये. Manoj Jarange Patil यांचा जनमानसातला असलेला चेहरा आणि त्यांच्या विरोधात गेलेला एखादा पक्ष त्या कुठल्याही पक्षाला हे परवडणार नाही हे तेवढंच खरं आहे. मधल्या काळामध्ये ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये जी सामाजिक दुरी निर्माण झाली होती ती दुरी अजून अधिक गतीने किंवा अधिक विषारी पद्धतीने वाढत जाईल हेच या प्रकरणावरून समोर दिसतंय. तुर्तास जरांगे आणि मुंडे यांच्यामध्ये थेटपणे असणारी जी काही दुरी होती, जी काही चर्चा व्हायच्या, जे काही आरोप प्रत्यारोप व्हायचे ते आता थेटपणे या माध्यमातून पुढे आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. पोलीस याचा तपास करतील तेव्हा करतील, पण दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्या होण्यासंदर्भामध्ये जे काही वाईटपणा आहे तो अधिकचा तीव्रतेने झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्रात अशा घटना वारंवार घडू नये आणि थेट एखादं आंदोलन, एखादा माणूस मारण्याचा कट रचला जावा याला कुठेतरी आळा बसण्याची गरज निश्चितपणे आहे. जशा जशा निवडणुका येत आहेत तशा तशा वेगवेगळे सामाजिक विध्वंस पसरवणारे विषय पुढे येत आहेत आणि विषय हे टाळण्यासाठी पोलिसांनी आणि पोलीस यंत्रणेने सतर्कतेचे पावलं उचलणं निश्चितपणे गरजेचं आहे. Manoj Jarange Patil ही एक सामाजिक प्रॉपर्टी आहे आणि त्या सामाजिक प्रॉपर्टीला जेव्हा छेद घालण्याच्या अनुषंगाने किंवा त्याला डाग देण्याच्या अनुषंगाने कोणी पुढाकार घेईल तर त्याची प्रतिमाही डागाळल्या जाईल, असेच काहीसे चित्र आता मराठा बांधवांमधनं बोललं जात आहे. जरांगे यांच्या गावी सकाळपासून जमलेला माहोल, राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये असलेली कमालीची पार्थ प्रकरणामुळे अस्वस्थ आणि आत्ता जरांगे प्रकरणामुळे निर्माण झालेला नवीन वाद, या सगळ्या गोष्टीने महाराष्ट्राचं वातावरण मात्र एकदम खळबळून निघालेलं आहे. मी संदीप काळे, धन्यवाद.